नांदगाव शहरात सालाबादप्रमाणे यंदाही स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजीराजे यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील शिवस्फूर्ती मैदानावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून घोड्याच्या बग्गीतून छत्रपती संभाजी महाराज यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सार्वजनिक उत्सव समितीच्या अध्यक्षा संगीता सोनवणे, उपाध्यक्षा रेखा शेलार, खजिनदार शुभम काळे, मिरवणूक प्रमुख रवी कंदिलकर, कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार, गुरुभाऊ निकाळे, फिरोजभाई शेख, बापू जाधव, ॲडव्होकेट सचिन साळवे, विक्रांत कवडे, विकास शर्मा यांच्या हस्ते छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याच्या आणि प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गेली पंधरा वर्षांपासून ही सुरुवात झाली असून आजतागायत ही सुरुवात आजही जपली जाते, याचा सर्वच नांदगावकरांना अभिमान आहे. मिरवणुकीस छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सायंकाळी सहा वाजता सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून बालाजी चौक, वीर भगवान काकळीज, शनी मंदिर चौक, हुतात्मा स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले चौक, तर दत्त मंदिर चौक, अहिल्यादेवी होळकर स्मारक, कालिका चौक येथील छत्रपती शिवाजी स्मारक येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, गोपनीयचे अनिल शेरेकर, हवालदार मुदस्सर शेख यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, नांदगाव पोलीस ठाणे, नांदगाव तहसील तसेच संभाजीराजे प्रेमी यांचे सर्वांचेच आभार मानले. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.